हा स्वाभिमानी जनसागर इथं आलेला आहे. कुणाच्याही पैशाला, कुणाही धनदांडग्या उमेदवाराच्या आमिषाला बळी न पडता ही सगळी मंडळी प्रवीण दादा तुम्हाला आशीर्वाद द्यायला इथं आलेली आहे. आणि काय झालंय, माझा घसा बसलाय, त्यामुळे जीवाच्या आकांतानं बोलतोय तुमच्याशी. खरं तर रोज 6-7 सभा घेतलेल्या आहेत मी. काही लोकांना वाटत होतं की हाके सर येणारच नाही. ज्या ज्या माणसांनी प्रवीण दादावर माझ्यावर आरोप केले ती माणसं गेल्या 5-10 वर्षामध्ये कुठं होती? त्यांच्यासाठीच आम्ही रक्ताचं पाणी केलंय आणि तेच येऊन आम्हाला शानपण शिकवायला लागले. माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, प्रवीण दादा बागुल हा तुमच्या आमच्या मधला, तुमच्या आमच्या मातीमधला, तुमच्या आमचे प्रश्न, तुमच्या आमच्या समस्या, तुमच्या आमच्या अडीअडचणी आणि विशेष म्हणजे दीनदलितांच्या बाजूनं, ओबीसीच्या बाजूनं ठामपणे भूमिका घेणारा हा माझा सहकारी आहे. आणि भूम परांडा वाशीमध्ये प्रवीण दादा उमेदवार नाही तर लक्ष्मण हाके उमेदवार आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लोकशाहीमध्ये तुम्ही आम्ही तुमच्या आमच्या प्रश्नावरती आपले माणसं कायद्याच्या सभागृहात कधी जाणार आहेत या प्रश्नाचा विचार तुम्ही आम्ही केला पाहिजे. भूम परांडा वाशी मतदारसंघामध्ये 2-4 महिन्यापूर्वी आम्ही भूमला सभा घेतली होती. त्याच वेळी या विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही मेसेज दिलेला होता की आमचा उमेदवार या भूम परांडा वाशी मतदारसंघात उभा आहे. महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं आरक्षण चॅलेंज झालं. ओबीसी आरक्षण संपवण्याचं कट कारस्थान या महाराष्ट्रामध्ये इथल्या लोकांकडून केलं गेलं. त्यावेळी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी ओबीसीच्या बाजूने ठाम भूमिका घेतली आणि त्याच दिवशी आम्ही बाळासाहेब आंबेडकरांची भेट घेऊन सांगितलं की बाळासाहेब, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. या महाराष्ट्रातले अनेक आमदार, खासदार, मंत्री, अनेक पक्ष ओबीसीच्या बाजूने बोलायला तयार नव्हते. त्या दिवशी बाळासाहेब आंबेडकरांनी या महाराष्ट्रामध्ये भूमिका घेतली.
आणि प्रवीण दादा, तुम्ही एकटे नाहीये. या भूम परांडा वाशीमधला जबाबदारीने सांगतोय, माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, संगर, वंजारी, लोणारी, परी, गुरव, वरशी, नाभी, सुतार, लोहार, कुंभार, बेरड, बेडर, रामोशी, माझा SC बांधव, माझा ST बांधव, लिंगायत, माझ्या मुस्लिम समाजातले सगळे लोक, भूम परांडा म्हणलं की काय आहे? काल परवा तुम्हाला सांगतो, महाविकास आघाडीच्या लोकांनी दावा केला की दलित बांधव आमच्या बरोबर आहेत आणि मुस्लिम बांधव आमच्या बरोबर आहेत. पण त्याच दलित बांधवांना माझे हात जोडून विनंती आहे, बाबांनो, तुमची मतं यांना आमदार खासदार होण्यासाठी चालतात, पण बाळासाहेब आंबेडकर त्यांना खासदार झालेले चालत नाही. मुस्लिमांची मतं यांना पाहिजे, पण जलील यांना खासदार झालेले चालत नाहीत. यांना ओबीसीची मतं पाहिजे, पण महादेव जानकर असोत किंवा पंकजाताई मुंडे असोत किंवा चंद्रकांत खैरे असोत, यांना खासदार झालेले चालत नाही. तुम्ही आम्ही कशाला जन्म घेतला? मत द्यायला जन्म घेतला? अरे, तुमच्या आमच्या घरातल्या एखाद्या पोरानं आमदारकीचं स्वप्न बघायचं की नाही बघायचं? अरे, आमचा प्रवीण दादा बागुल हा ऊसतोड मजुराचा पोरगा आहे, धनगराचा पोरगा नाही. पण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये, लोकशाहीमध्ये गोरगरिबाचं पोरग सुद्धा आमदारकीला उभं राहू शकतं आणि वाजत गाजत निवडून येऊ शकतं. काय चाललंय नक्की? धाराशिवचं नामकरण म्हणजे मुस्लिम बांधव इथं सगळे उपस्थित आहेत, बरोबर आहे का? तो संभाजी भोसले नावाचा माणूस जरांगेला जाऊन पाठिंबा देतो. महाविकास आघाडीचे शरद पवारापासून सगळे माणसं मुस्लिम बांधव आमच्या बरोबर आहे म्हणतात. पण लोकसभा निवडणूक झाल्यानंतर विशाळगडाला मस्जिद पाडली जात असताना हाच संभाजी भोसले नावाचा माणूस चिथावणी देऊन तो मस्जिद पाडत होता. मग महाविकास आघाडीच्या बाजूला तुम्ही जायचं? गाव वगैरेतल्या 18 पगड जातीच्या लोकांना माझं सांगणं आहे की गाव वगैरेतली तुम्ही आम्ही सगळी माणसं, बेंद्राच्या सणाला काय होतं? बेंद्राच्या सणाला बैलाला सजवतात एक दिवसापुरता, त्याला पुरणपोळी खाऊ घालतात, त्याला वाजत गाजत मिरवणूक काढून गावच्या वेशीपर्यंत आणले जातात. पण दुसऱ्या दिवशी त्याच्या खांद्यावर जू ठेवला जातो. माझ्या गावगाड्यातल्या सगळ्या मतदारांचं तेच झालं.
निवडणुकीच्या दिवशी कोट्यावर येऊन बसतात, खात्यावर हात ठेवतात, वाडीवर वस्तीवर येतात, पण एकदा निवडणूक झाली की पुन्हा 5 वर्ष यांना गावगाड्यातला माणूस दिसत नाही, गावगाड्यातली जनता दिसत नाही. मग तुम्ही आम्ही काय करायचं? ऊसतोडीची उचल घ्यायची, उसाला जायचं, पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी नोकऱ्या करायला जायचं, हाल अपेष्टाची कामं करायला जायचं. माझ्या या भूम परांडा वाशीमध्ये MIDC आहे का? आहे का MIDC? कसा तरुणांना रोजगार उपलब्ध होईल? कसा तुमचा आमचा प्रश्न सुटेल? कसे तुमचे आमचे प्रश्न सुटतील? बाबांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या आमच्या मताला लाख मोलाची किंमत दिली. किती मोलाची? इथं बसलेल्या तुमच्या आमच्या मताला जेवढी किंमत, तेवढी टाटा बिर्ला अंबानीच्या मताला सुद्धा तेवढीच किंमत. मला हात वर करून सांगा, सगळ्यांनी हात वर करा. आपलं मत 1000-2000 रुपयाला विकायचं? कोण घेऊन आला 1000-2000 रुपये विकणार का मत? आपलं विमान विकणार का? बाबासाहेबांनी जो मताचा अधिकार दिलाय तो अधिकार विकणार का? विकणार? आपलं चिन्ह काय आहे? आपलं चिन्ह काय आहे? आपलं चिन्ह काय आहे? मग आमदार कोण? मग आमदार कोण? मग आमदार कोण? बाबांनो, पूर्वी राजा राजा राणीच्या पोटाला जन्माला यायचा, आता राजा कुठे जन्माला येतो? मतपेटीद्वारे जन्माला येतो. हा महाराष्ट्र कुणाच्या बापाची जागिरी नाही, तर हा महाराष्ट्र गावगाड्यातल्या ह्या आरक्षणवादी सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेत असलेल्या या सगळ्या लोकांचा हा महाराष्ट्र आहे. या भूम परांडा वाशीमधून एक नेतृत्व तयार होत आहे. मला सुद्धा खूप लोक म्हटली, तुम्हाला असं करा, तुम्ही तसं करा, तुम्ही ह्याव करा, तुम्ही त्याव करा. अरे गावगाड्यातल्या या माझ्या मित्राला मी 4 महिन्यापूर्वी शब्द दिला होता आणि त्या शब्दाला जागण्यासाठी माझा घसा बसलाय. अनेक सभा करत करत इथं आलोय. प्रवीण दादांना म्हटलं होतं, दादा मी येऊ शकतोय की नाही माहित नाही, पण नांदेड जिल्ह्यातल्या 3 सभा कॅन्सल केल्या आणि या सभेला इथं आलो. एवढीच माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती असेल, तर बोलायला एक एक शब्द मी जीवाच्या आकांताने तुमच्या समोर मांडतोय. मी तुम्हाला जाता जाता एकच आव्हान करेन, बाबांनो, हा शब्द खाली पडू देऊ नका.
अजिबात हा शब्द खाली पडू देऊ नका. मान सन्मान इज्जत हे मागून मिळत नसते. राजसत्ता राजपाट हा मागून मिळत नसतो, तर तो नेहमी हिसकावून घ्यायचा असतो. हे तत्व घेऊन हा माझा माणूस इथं निवडणुकीला उभा आहे. आणि इथं माणसं किती आहेत? हजारो माणसं आहेत. एक 5000 माणसं पकडली, 5000 गुणिले फक्त 25 मत, किती झाली मत? 1.25 लाख. मग आपला माणूस आमदार होईल की नाही होईल? होईल की नाही? आणि हे बघा, ही लय मोठी माणसं आहेत, लय मोठी माणसं आहेत, डोक्यात काढून टाका. माझा मतदार राजा, माझी जर जनता जनार्दन जागृत झाली तर इथं इंदिरा गांधीचा पण पराभव होऊ शकतो, इथं अटल बिहारी वाजपेयींचा पराभव होऊ शकतो, सका पाटलांचा पराभव होऊ शकतो. तर त्या प्रवीण दादा गायकवाड या तुमच्या आमच्यातल्या तरुणांच्या प्रवीण दादा बागुल, रणबागुल हे निश्चित विजयी झालेले असतील. एवढा आशावाद मी तुमच्यासमोर व्यक्त करतो. खूप लोकांना आजही न्याय मिळणं अपेक्षित आहे. आज टिपू सुलतानचं पोस्टर घेऊन माझ्या प्रवीण दादा रणबागुल यांच्या जाहीर सभेमध्ये घेऊन आलेले आहेत. इकडे बिरसा मुंडा, आदिवासी, आमच्या इकडं मातोश्री पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि स्वर्गीय लोकनेता गोपीनाथराव मुंडे, सावतामाळी, महात्मा ज्योतिराव फुले. अरे गावगाड्यातल्या जाती एक झाले, गावगाड्यातली पोरं एक झाले. आपल्या संविधानासाठी, आपल्या लोकशाहीसाठी, आपल्या नेतृत्वासाठी बाबांनो खूप काही बोलता येण्यासारखं आहे. घसा बसलेला आहे, तरीही मी तुमच्या समोर अगदी जीवाच्या आकांतानं मी तुमच्या समोर मी माझं मनोगत व्यक्त केलेलं आहे. तरी तुम्ही सर्व लोकांनी माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की आपली लोकशाही बळकट करूया आणि आपला नेता महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आमदार म्हणून पाठवूया, एवढा आशावाद व्यक्त करतो आणि माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.